आरक्षण देणार म्हणतात आणि दुसरीकडे देत नाहीत. मग जरांगे पाटलांना आंदोलन करावं लागतं. मग हे फसवणूक नाही का जरांगे पाटलांची आणि समाजाची? महिलांना मारहाण केली अमानुष पद्धतीने, हे गुंडा राज झाले. आमच्यावर पण गोळ्या झाडल्या ना तर ताकद आहे सुप्रिया सुळेमध्ये गोळी घ्यायची. तर त्याच्यात शाई फेकणं हे अतिशय चुकीचं आहे. सातत्याने संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघ किंवा मी मुंबईला पण जेव्हा जाते, मुंबई किंवा बारामती लोकसभा मतदारसंघात जेव्हा लोक भेटायला येतात, उदाहरण म्हणून देते, जर शंभर लोक आले तर पंच्याण्णव लोक त्यातली स्वतः किंवा त्यांच्या कुटुंबातल्या कुणाला तरी नोकरी मागण्यासाठी येतात. मुलं शिकलेली आहेत, स्वतःच्या पायावर मेरिटवर काहीतरी करू पाहता, पण जवळपास पंच्याण्णव टक्के अर्ज तुम्ही आज माझे सगळं बघू शकता ही नोकरीसाठी आहेत. कारण का बारामती लोकसभा मतदारसंघात विकास कामं ही सातत्याने होत असतात आणि गेले अनेक वर्ष सगळ्यांचंच योगदान त्याच्यात आहे. एक चांगली टीम म्हणून अनेक वर्ष सगळ्यांनीच एकत्र काम केलं, त्याच्यामुळे विकासाचा पुढचा टप्पा असतो, त्याच्यात काम चालूच राहतं. आणि गव्हर्नन्स is continuity. कुठलंही एक सरकारनी चांगलं वाईट असं नसतं, ती कंटिन्युटी असते आणि ती कंटिन्युटी बारामती लोकसभा मतदारसंघात सगळीकडेच तुम्हाला दिसेल. आणि डेटा वाईज ही मी तुम्हाला शेअर करू शकते. पण मला बारामती लोकसभा मतदारसंघाच्या समोर तीन मोठी आव्हानं आज मला दिसतात. एक म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आव्हान ते म्हणजे पाण्याचं आहे. पाण्याची परिस्थिती आणि पुढचे तीन चार महिने कुठे गेलं तरी लोकं म्हणतात पाण्याचे टँकरची मागणी आहे, काही ठिकाणी पिण्याच्या पाण्याचे प्रश्न गंभीर होत आहेत, उन्हाळाही वाढायला लागला आहे फेब्रुवारीत असलो तरी. त्यामुळे अनेक ठिकाणांमध्ये पाणी हा एक सगळ्यात मोठं आव्हान, मग ते शेतीसाठी असेल, पिण्यासाठी असेल किंवा छावण्यांच्या मागण्या काही भागातून यायला लागल्यात, हे मोठं आव्हान आहे. दोन नंबरचं आव्हान म्हणजे अनएम्प्लॉयमेंट, म्हणजे नोकरी नसणं, म्हणजे बेरोजगारी, हे एक खूप मोठं आव्हान बारामती लोकसभा मतदारसंघातच नाही पण राज्यात आणि देशात सगळीकडे दिसतं. आणि ती तिसरा महत्त्वाचा मोठा प्रश्न तो म्हणजे हमी भाव. सातत्याने तुम्ही जर बघितलं असेल, फक्त आपल्याच भागात नाही, राज्यात, देशात, तुमच्याही सगळ्या अनेक वर्तमानपत्रामध्ये मराठवाडा असेल ह्याच्यात प्रचंड दुष्काळ झालेला आहे आणि आज अनेक शेतकरी हे प्रचंड अडचणीत आले आहेत, आत्महत्याही होत आहेत. अनेक गोष्टी अशा वर्तमानपत्रात आणि फील्डवर आम्ही जेव्हा फिरतो तेव्हा दिसतात. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना हमी भाव मिळत नाही आहे हे सातत्याने डेटा सांगतोय. आणि तुम्ही जर रुरल इंडियाचा, भारताचा डेटा जर पाहिला, त्याच्यात रुरल इकॉनॉमी ज्याला आपण म्हणतो त्याच्यात कमतरता दिसते. स्पेंडिंग म्हणजे जे पैसे खर्च करतात लोकं, ती जी ताकद असते ती ग्रामीण भागात कमी होताना दिसते आणि याचं कारण शेतीला हमी भाव नाही असे अनेक केंद्र सरकारचेही रिपोर्ट सांगतात. मी आता दोन आठवडे पार्लमेंटमध्ये राहून आले, सगळे पार्लमेंटचे सी ए जीचे रिपोर्ट्स असतील हे सगळे वाचून अभ्यास करून अनेक विषयांवर चर्चा करून आम्ही सगळे आलेलो आहोत. त्यामुळे प्राधान्याने तीन आव्हानं आज बारामती लोकसभा, राज्य आणि देशासमोर आहेत. एक म्हणजे पाणी, दोन म्हणजे बेरोजगारी आणि तीन नंबर म्हणजे हमीभाव.
यातून मार्ग कसा काढला?
मा मार्ग म्हणजे पाण्याचं नियोजनाला सातत्याने मी गेले अनेक महिने, म्हणजे हे होणारे हे गेले अडीच महिने मी माझ्या ट्विट, पत्र आणि कॉन्टॅक्टच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारला विनम्रपणे अनेक वेळा विनंती केली आहे की ह्याच्यात लक्ष घाला. पहिला मुद्दा अनएम्प्लॉयमेंट, बेरोजगारीबद्दल कर केंद्र सरकारचाही डेटा ते सांगतो की बेरोजगारी प्रचंड देशात वाढती आहे आणि त्याच्यात इन्व्हेस्टमेंट्स असतील किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा सरकारने केलेली धोरणं असतील, म्हणजे पेटीएमचंच तुम्ही बघितलं आहे काय झालं आहे. पेटीएमवर एका विश्वासाच्या नात्याने आपण सगळ्यांनी विश्वास ठेवून डिजिटल म्हणजे नोटा नको, ब्लॅक मनी त्याच्यातून जाईल असं सगळ्यांना वाटत होतं. काळा पैसा दूर करायचा आहे तर डिमॉनिटायझेशन म्हणजे नोटबंदी या सरकारने केली आणि नोटबंदीच्या माध्यमातून पेटीएम आलं. आता सगळ्यात मोठं मनी लॉन्ड्रिंग म्हणजे पैशाचा घोळ जर कुठे झाला असेल तर तो पेटीएमच्या माध्यमातून होतोय, हे मी म्हणत नाही आहे, आर बी आय म्हणते आणि सगळे वर्तमानपत्रांनी. त्याच्यामुळे पेटीएम इलेक्ट्रॉनिक डी म्हणजे डिमॉनिटायझेशन म्हणजे सरकारचं काय म्हणणं होतं, सगळा काळा पैसा काढा, कॅश काढा, तर कॅश तर बाजूलाच राहिला, हे डिजिटल जे पैसे आहेत पेटीएम सारखे तेच जर मनी लॉन्ड्रिंग म्हणजे पैशाचे घोळ करायला लागले तर मग विश्वास कुणावर ठेवायचा? मग होतं ते पैसे बरं होते, चालन होतं तेच होतं का, हे इलेक्ट्रॉनिकमधून घोळ चालले. त्याच्यामुळे हे अतिशय, आणि मी पार्लमेंटमध्ये हा मुद्दा मांडलेला आहे, त्यामुळे हा अतिशय चिंताजनक आहे. बेरोजगारी, पाणी आणि तिसरा प्रश्न हमीभाव. हमीभावासाठी सारखेच आम्ही मागणी करतोय पण ते कुणाच्याच पदरात पैसे पडत नाही. कांद्याबद्दल म्हणजे एक्सपोर्ट्सबद्दल सातत्याने केंद्र सरकार बोलत असतं, पण मग कांद्याचा एक्सपोर्ट हा बंद करण्याचं कारण काय? तुम्ही दुधाची माहिती घ्या, दुधासाठी पैसे देतो असं म्हणाले पण खरंच कुणाच्या पदरात पैसे मिळत आहेत का? तर पडत नाही आहेत शेतकऱ्याच्या. शेतकऱ्याच्या अकाउंटला सहा हजार रुपये देत आहे, काय उपकार करत नाही आज शेतकऱ्यांवर. या देशाचा भुकेचा प्रश्न कष्टाने कोण सोडवत असेल तो या काळ्या मातीशी इमान राखणारा शेतकरी आहे. तर जर शेतकऱ्यांनी जर सुट्टी किंवा घ्यायचा दिवस ठरला किंवा त्यांनी आंदोलन केलं आणि पिकवणं बंद केलं तर काय होईल या देशाचं? त्याच्यामुळे हे शेतकऱ्याच्या विरोधातलं हे केंद्र सरकार आहे. सहा महिने तुम्ही कॉस्ट काढून बघा, त्यांचा पार्लमेंटमध्ये उत्तरं बघा, कॉस्ट ऑफ प्रोडक्शन, फर्टिलायझर असेल, सीड असेल, ह्या सगळ्याचा खर्च वाढलेला आहे सरकारमध्ये. त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या पदरात आधी इतके पैसे पडत नाही आहेत. तुम्ही बारामती, इंदापूर, दौंडच्या बाजारपेठा फिरा, बाजारपेठातल्या दुकानांना विचारा की त्यांचा प्रॉफिट किती कमी झाला आहे. एकतर ऑनलाईनमुळे त्यांचे पंचवीस तीस टक्के कमी झालेले आहेत. त्याच्यामुळे ह्या सगळ्याचा अतिशय गांभीर्याने इकॉनॉमिकली महाराष्ट्र आणि केंद्र सरकारनं विचार केला पाहिजे. इलेक्शन्स येतात आणि जातात हो, त्याच्यातून प्रश्न सुटत नाही. सरकारची जबाबदारी असते की गरीब, कष्ट करणाऱ्या, शोषित, वंचित, पीडित यांच्याबरोबर फक्त जुमलेबाजीनी प्रश्न सुटत नाहीत. नुसते आंदोलनं करून आम्हाला दुसरा काही मार्ग राहिला नाही, कारण का हे सरकार काहीच ऐकत नाही. आणि मग नाही तर पक्ष फोडा, घरं फोडा, E D, income tax, C B I हेच करा. आता आरक्षणाचाच मुद्दा बघा, गेले दोन आठवडे सातत्याने मराठा समाज, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि व्ही जे एन टीमधले आपले रामोशी समाज असेल या आणि किती भामटा समाज असेल, या सगळ्या अनेक समाजांचे किती मला सांगा प्रश्न प्रलंबित आहेत. का नाही केंद्र सरकार करते? ओडिसाचा आरक्षणाचा प्रश्न त्यांनी घेतला, त्यांनी आंध्र प्रदेशचा घेतला, जम्मू काश्मीरचा घेतला, मग धनगर समाजाचा का नाही बिल आणलं केंद्र सरकारने? आणि मग केंद्र सरकार आम्हाला असं सांगतं की मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि व्ही जे एन टी म्हणजे रामोशी समाज वगैरे असे अनेक जे समाज आहेत यांचे प्रश्न महाराष्ट्र सरकारने केंद्राला पाठवलेले नाहीत. बाकीची राज्य जर पाठवतात मग महाराष्ट्र सरकार का पाठवत नाही आहे? एकीकडे आरक्षण देणार म्हणतात आणि दुसरीकडे देत नाहीत. मग जरांगे पाटलांना आंदोलन करावं लागतं. मग हे फसवणूक नाही का जरांगे पाटलांची आणि समाजाची? परत त्यांना आंदोलन करावंच लागलं ना. मग मागच्या वेळीच काय केलं या सरकारने? धनगर समाजाबद्दल का नाही ते बिल येते केंद्रात? बाकीची राज्यांची येतात, एस टी एस सीचं बिल येतं, मग धनगर समाजाचा प्रस्ताव का येत नाही महाराष्ट्र सरकारकडून? आपल्याच बारामतीत येऊन म्हणले होते ना धनगर समाजाला आरक्षण दिलं, मग पहिल्या कॅबिनेटमध्ये मग काय झालं? दहा वर्ष झाली. आणि माझं म्हणणं आहे की हा महाराष्ट्रावर द्वेष का, महाराष्ट्रावर राग राग काय या केंद्र सरकारचा? महाराष्ट्र सरकारवर मी परवा फील्डवर म्हणले, मी पार्लमेंटमध्ये बोलले की आप क्यों नाराज है, क्यों दुखी है, क्यों गुस्सा है आपका महाराष्ट्र से? इन्व्हेस्टमेंट दुसऱ्या राज्यात द्या, आरक्षण सगळ्या राज्यांचे प्रश्न सुटतात, महाराष्ट्राचा का सुटत नाही? मराठा समाजाला, धनगर समाजाला, लिंगायत समाजाला, मुस्लिम समाजाला, व्ही जे एन टी, रामोशी समाजाला सारखं का लढावं लागतं? उपोषणं का करायला लागतात? मग आंध्र प्रदेशला न्याय, ओडिसाला ते आंध्र हे देतात, संधी देतात, जम्मू काश्मीर आम्ही स्वागत करतो, मी मनापासून स्वागत करते की ज्या ज्या समाजांना आरक्षणं पाहिजे होती त्यांना न्याय देत आहेत, ही आनंदाची गोष्ट आहे. आपल्या दुसऱ्या भाऊ बहिणींना काहीतरी मिळत असेल तर स्वागतच करू, पण मग आपल्या महाराष्ट्रातल्या ह्या सगळ्या समाजांना न्याय का मिळत नाही आहे हा मोठा प्रश्न आणि आव्हान आहे. आणि मी रोज म्हणजे जवळपास रोज सगळे तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण मला खासदार भाषणाला उठल्या का म्हणायचे आता हे मराठा धनगर लिंगायत बोलणार सुप्रिया सुळे, मला काही कमीपणा वाटत नाही त्याच्यात. आपल्या लोकांसाठी मी लोकप्रतिनिधी आहे, मी लोकांसाठी दिल्लीला निवडून जाते. तुमचे प्रश्न एक नाही एक लाख वेळा तेच भाषण करायला लागले तरी चालेल, पण त्यांना नाही दिल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, हे मी तुम्हाला जबाबदारीने सांगते.
राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे का? मागच्या सात म्हणजे फेब्रुवारीमध्ये नागपूरमध्ये सात हत्या झालेल्या आहेत, पुण्यामध्ये काल गोळीबार झालेला आहे. कसं बघता एकंदरीत या सगळ्या?
अरे हे आपल्या आ, परवा गाड्यांवर काय अटॅक झाला, महिलांना मारहाण केली, अमानुष पद्धतीने महिलांवर हा हाणामारी केली आहे. परवा निखिल वागळेंची जी घटना झाली, खून झालाय.
निर्भय बनो
आत्ता मी एका वकिलांच्या कार्यक्रमाला गेले होते. वकिलांच्या कार्यक्रमात मला सांगितलं, ताई एक विधेयक मांडा आता की वल वकिलांची सुरक्षिततेचं काय. डॉक्टर भेटले की डॉक्टर तेच सांगतात. म्हणजे वकील, डॉक्टर, आता तुम्ही सगळे लेखक, रिपोर्टर्स, प्रेस, सगळ्यांवरच जर हे होत असेल तर जेव्हा मी देवेंद्रजींचा जेव्हा मी म्हणते की त्यांनी राजीनामा द्या, काय चुकलं माझं सांगा. माझं काय चुकत असेल तर मी माझा शब्द मान्य आहे, पुढे पुढे घ्यायला मागे घ्यायला माझा शब्द मी तयार आहे. पण डेटा सांगतोय, तुम्ही बघताय महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती आहे. कोणीतरी लाईव्हवर खून करताय, मग ते म्हणतात त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. मग तुमचा इंटेलिजन्स काय करतोय? अहो पोलीस स्टेशन, पोलीस स्टेशन म्हणजे आमचं माहेर आहे. प्रत्येक महिलेला आर आर पाटील हयात असताना प्रत्येक महिलेला वाटायचं की पोलीस स्टेशन म्हणजे आपलं माहेर, कोणी आपल्याशी चुकीचं वागलं तर आपल्याला हक्काची जागा म्हणजे पोलीस स्टेशन. त्या पोलीस स्टेशनमध्ये सत्तेत असलेला आमदार स्वतःच्याच मित्र पक्षाच्या माणसावर गोळ्या झाडतो आणि आरोप करतो की ह्यांनी माझे पैसे खाल्लेत. याचा अर्थ काय? हा छत्रपतींचा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र सोडून हे गुंडा राज झाले. कोणी उठावं कुणालाही धमकी द्याव्या, गोळ्या कराव्या, म्हणजे पिस्तूल म्हणजे काही चेष्टा झाली आहे सगळ्यांना. आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या भागात तुम्हीच म्हणताय नागपूर, मी म्हणत नाही आहे, हे डेटा म्हणतोय आणि पत्रकार म्हणतायत की क्राईम कॅपिटल नागपूर, त्याच्यानंतर क्राईम कॅपिटल पुणे, त्याच्यानंतर क्राईम कॅपिटल मुंबई आणि ठाणे. चाललंय काय? पुण्याला, ठाण्याला, नागपूरला या तिन्ही शहरांमध्ये ज्या पद्धतीने हत्या होत आहेत किंवा गोळ्या झाडल्या जात आहेत. कोयता गँग कधी ऐकली होती का आधी? मग कोयता गँग फिरते की नाही आता? मी नऱ्याला जेव्हा जाते तुम्हाला आश्चर्य वाटेल की नऱ्यामध्ये मी मागच्याच आठवड्यात गेले होते. मी आधीही बोललेले आहे की नऱ्यामध्ये अनेक महिला संध्याकाळी घराच्या बाहेर पडत नाहीत, कारण का तिथे गुंडागर्दी चालते. बिल्डिंगच्या बाहेर सुसंस्कृत लोकं राहतात, लहान मुलं क्लासवरून येतात, तिथे गोळीबार, तिथे त्यांना ते चाकू दाखवायचे प्रयत्न, तिथे दारूचं दुकान. चाललंय का या महाराष्ट्रामध्ये? कोण याला जबाबदार? त्याला मंत्री महोदय नाही आहेत, होम मिनिस्टरची जबाबदारी नाही आहे. मग जेव्हा आम्ही म्हणतो होम मिनिस्टर राजीनामा द्या, मग आम्ही वाईट होतो. मग लोकांसाठी न्याय मागायचा काय? या देशात काय दडपशाही लावली आहे काय नाही? ही लोकशाही आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाही आणली आहे या देशात. महात्मा गांधींचं रक्त आहे त्या लोकशाहीमध्ये. विसरला का तुम्ही सगळे?
निर्भय बनो कार्यक्रम झाला, त्याच्यामध्ये भाजपने त्यांना विरोध केला होता, वागळेंनी तसं बोलायला नव्हतं पाहिजे असं भाजपचे, परंतु तुमच्या गटाची लोक पुढे आली आणि तो कार्यक्रम झाला. कसं फक्त या सगळ्या एकंदरीत खरं तरी आपण फक्त ऐकत होतो पण आपल्यापर्यंत येऊन पोहोचलाय तो.
अहो ही दडपशाही आहे.
त्यांना वाटतं दडपशाहीनी सगळं चालेल. ही लोकशाही या देशासाठी. आमच्यावर पण गोळ्या झाडल्या ना तर ताकद आहे सुप्रिया सुळेमध्ये गोळी घ्यायची, पण दडपशाहीच्या विरोधात मी कधीही वाकणार नाही. ही लोकशाही आहे. लोकशाहीसाठी आमचं त्यांनी काही केलं तरी, आमच्या गाड्या फोडल्या तरी, आमच्यावर हल्ले केले तरी आम्ही घाबरणार नाही. परवा असीम सरोदे आणि निखिल वागळे तुमच्या सगळ्या चॅनल्सवर आम्ही बघितलेलं आहे. ही लोकशाही नाही, ही दडपशाही आहे. त्याचा मी जाहीर निषेध करते. तुम्ही आम्हाला भीती दाखवा, आमच्या गाड्या फोडा, आमचा जीव घ्या, आम्ही घाबरणार नाही.
संतोष बांगरांचं वक्तव्य ऐकलं का तुम्ही? काय वाटतं त्याच्याबद्दल?
नाही बाबा, मी नाही ऐकलं. काय बोलले आता?
ते असं म्हणाले की शाळेतल्या विद्यार्थ्यांना आई वडिलांना मला मतदान करायला सांगा, जर नाही केलं तर दोन दिवस जेवण करू नका.
जेवण करू नका.
हा, असं मुलांना सांगितलं ते शाळेत.
मी तुम्हाला सांगू, महाराष्ट्रामधले लोकप्रतिनिधी काय बोलतील आजकाल महाराष्ट्राचे, याच्यात म्हणजे काय, म्हणजे मेंदूच्या पलीकडचं आहे. इतका असंवेदनशीलपणा आम्ही कुठल्याच सरकारमध्ये किंवा नेतृत्वामध्ये पाहिलेला नाही, जो महाराष्ट्रात आता सगळा दिसतोय. अतिशय दुर्दैवी आहे हा. महात्मा ज्योतिबा फुले, शाहू फुले, आंबेडकर, छत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये जर असं होत असेल तर हे दुर्दैवी आहे.
हे तुम्ही जे सांगता आहात ते फार गंभीर आहे आणि हे खरंच राज्यात चाललंय ते गंभीर आहे. हे थांबणार कधी नेमकं? ह्याला थांबवणार कसं?
आता ह्याला थांबवायला सरकार तरी बदलायला लागेल, दुसरा काय मार्ग मला दिसत नाहीये. दोनशे आमदार आहेत हो, दोनशे आमदार, ज्याला इंग्रजीत ब्रूट मेजॉरिटी म्हणतात. दोनशे आमदार असला तर रामराज्य आलं पाहिजे. आणि हे रामाचं, प्रभू श्री रामाचं नाव घेतात, पण हे विसरतात की ते फक्त प्रभू श्री राम नव्हतं, ते मर्यादा पुरुषोत्तम राम होते. मला सुषमाजींची भाषणं अजूनही कानात आठवतात. सुषमाजी कधीही नुसतं प्रभू श्री राम म्हणायच्या नाही, मर्यादा पुरुषोत्तम राम चं नाव घ्यायच्या अभिमानाने. आम्हीही मर्यादा पुरुषोत्तम रामच नाव घेतो, कारण का आम्ही मर्यादेत वागतो, आम्हाला मर्यादा आहेत. आणि प्रभू श्री रामांचं नाव घेताना पहिलं म्हणजे मर्यादा. या ट्रिपल इंजिनच्या खोके सरकारने कुठली मर्यादा ठेवली हो? मग महिलांवरचे अत्याचार असतील, खून असतील, ज्या पद्धतीने गोळीबार आज होतोय, जणू काय कुठल्या जगात आहोत आपण. हा आपला सुसंस्कृत महाराष्ट्रात राहिला नाही, हा गुंडागर्दी झालेली आहे या राज्यामध्ये. आणि याच्यासाठी आम्ही पूर्ण ताकदीने या गुंडागर्दीच्या विरोधात आम्ही लढणार.
बारामती लोकसभा मतदारसंघावरती येऊया. तुमच्या विरोधात सुनेत्रा पवार लढणार अशी चर्चा आहे, अद्यापपर्यंत त्याला अधिकृत उतारा मिळाला नाही. काय म्हणजे आजच
भाजपकडून महादेव जानकर देखील लढणार अशी
हो, ही लोकशाही आहे हो, कोणीही लढतं, ही लोकशाही आहे.
म्हणजे
आणि माझा आग्रह राहील की लोकशाहीमध्ये विरोधक हा असलाच पाहिजे आणि तो पण दिलदार असला पाहिजे. नाही तर काय लोकशाही कशाची आहे, दडपशाही नाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येक प्रत्येक विषयाला विरोध आणि चर्चाही झालीच पाहिजे.
दडपशाहीनी नाही, लोकांना दम द्या वगैरे असल्या गोष्टी महाराष्ट्राला शोभत नाहीत आणि कोण करत असेल तर आम्ही पूर्ण ताकदीने शांततेच्या मार्गाने महात्मा गांधींचा आदर्श ठेवून त्याचा आम्ही विरोध करू.
सुनेत्रा पवारांच्या फ्लेक्सवरती बारामती तालुक्यातल्या काट कराटी येथे शाईफेक करण्यात आली आहे. कसं बघ का नाही अज्ञातांनी केली अजून कबूल.
पण कोणी केली आहे त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे. हे चुकीचं आहे. कुणाचाही बोर्ड लावला असेल, कुणाचाही बोर्ड कोणीही लावला असेल तर त्याच्यात शाई फेकणं हे अतिशय चुकीचं आहे. ज्यांनी कोणी केलं असेल त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे.
Thank you.